तसेच लसीकरण कार्यक्रमाचा आढावा घेत आयोजकांचं कौतुक केलं.
मी सर्वप्रथम आकाश मढवी आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या विभागामध्ये या ठिकाणी आज वॅक्सिनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. मला वाटतं शिवसेनेच्या माध्यमातून दोनच दिवसापूर्वी विजय चौगुले यांनीसुद्धा त्यांच्या प्रभागामध्ये, ममित चौगुले यांनीसुद्धा हा लसीकरणाचा मोफत लसीकरणाचा हे ठेवला होता आणि या ठिकाणी सुद्धा आज आकाश मढवी यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं अठरा ते पंचेचाळीसच्या दरम्यान जे नागरिक आहेत, तरुण मुलं आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांना इथे लसीकरण देण्यात येत आहे. मी परत एकदा आकाश मढवी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
ते ऐरोलीमध्ये ऐरोली बोलला तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्याच्या माध्यमातून आमच्या शिवसैनिक इथे सर्वसामान्य जनता ही शिवसेनेच्या प्रत्येक गोष्टीवर ते अवलंबून असते की काय सामाजिक सेवेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा ज्या काय काय गोष्टी आरोग्याशी निगडीत असतील, शिक्षणाशी निगडीत असतील, वेगवेगळ्या काय गोष्टी असतील, त्यावेळेस पहिले शिवसेना धावत येत असते. आणि इथला हा एकोणीस वीसचा हा वार्ड त्याच्या माध्यमातून इथे आज वॅक्सिन बाकी होता ऐरोलीमध्ये काही ठिकाणी, तर आज तिकडे आकाश मढवी यांनी यांच्या वार्डमध्ये आज वॅक्सिनेशन केलेलं आहे.
प्रसंगी माजी नगरसेवक आकाश मढवी व महिला विभाग संघटक चेतना मढवी यांनी प्रभागातील नागरिकांची आदरपूर्वक चर्चा केली. तसेच अनेक महिला, पुरुष, मुले व मुली यांनी लस घेतल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये सेल्फीचा आनंद घेतला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
या शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या सूचनेने तसेच खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण नवी मुंबईमध्ये या ठिकाणी जी कोविडची परिस्थिती निर्माण झालेली होती त्या परिस्थितीमध्ये शासनाकडून लसीकरणाला थोडा उशीर होत आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण जनतेला सहकार्याच्या भावनेतून ह्या परिस्थितीमध्ये सहकार्य करावं या उद्देशातून संपूर्ण नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी आमच्या प्रभागा काही प्रभागांमध्ये नगरसेवकांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी लसीकरणाची मोहीम सुरू केलेली आहे. आज ऐरोली येथे प्रभाग क्रमांक चौदा चौ चौदामध्ये नगरसेवक आमचे आकाश मढवी आणि त्यांची सौभाग्यवती चेतना मढवी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी ह्या लसीकरणाचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये लोकांना ही लस मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे कोविड जी महामारी आहे त्याच्यापासून संरक्षण होईल. आणि असे एक आयुष्यात फार मोठं स्तुत्य असा हा उपक्रम की जे आवश्यक परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी गरज असलेली लसीची ती त्यातून त्यांना पूर्ण करणे ही फार मोठी बाब आहे. आणि ते काम आज असं अतिशय चांगलं महत्त्वाचं काम आकाश मढवी, चेतना मढवी आणि त्यांचे सहकारी, आमचे शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख, सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. ही खरोखर कौतुकास्पद बाब आहे. या अनुषंगातून त्यांना मी शुभेच्छा देतोय आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवून जनतेने त्यांना आशीर्वाद द्यावा ही सदिच्छा व्यक्त करतो.
आता आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद हा जनतेचा आम्हाला या ठिकाणी लसीकरणाला मिळाला. कोरोना महामारी इतक्या वाईट पद्धतीमध्ये आपल्या पूर्ण देशामध्ये पसरलेली आहे, तसंच आमच्या प्रभागामध्येही त्या गोष्टीचा खूप त्रास आहे. आम्हाला बरेच दिवसापासून ही सगळ्या गोष्टी जाणवत होत्या. मग आम्ही नागरिकांशी, प्रभागातल्या आमच्या ज्या सोसायटी आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, तर त्यांनी असं म्हणाले, साहेब आपल्याचकडे जर आपण कुठे हा कॅम्प आयोजित केला तर आम्हाला त्याच्याने खूप दिलासा मिळेल. मग त्या पद्धतीमध्ये आम्ही लोकांशी बोललो आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला लोकांनी दिला. आम्ही हे कोरोनाच्या जे लसीकरण आहे हे आम्ही तीन टप्प्यामध्ये ठेवलं आहे. पहिला टप्पा आज एक ठिकाणी पार पडला आहे. साधारण ते साडेपाचशे ते सहाशे वॅक्सिनेशनचं आज आमचं टार्गेट आहे. असे आम्ही तीन टप्प्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण की आमच्या प्रभागामध्ये मला पूर्ण प्रभागात हे लसीकरण करायचं आहे आणि काही जे इसेन्शियल सर्व्हिसवाले होते त्यांना वॅक्सिनेशन गव्हर्नमेंटकडनं किंवा त्यांच्या कंपनीकडनं मिळाले, परंतु शासनाकडनं कुठेतरी म्हणजे लसीकरणाचा पुरवठा तेवढा होत नाही. त्याच्यामुळे आम्ही पर्सनली हे इनिशिएटिव्ह घेऊन या ठिकाणी आमच्या वॉर्डमधील लोकांना वॅक्सिनेशन करण्यासाठी हा कॅम्प लावला. त्यासाठी मी, माझी सौभाग्यवती चेतना मढवी असतील, आमचे आठरे साहेब, प्रशांत, त्याच्यानंतर आमचे जितेंद्र वाघ, म्हणजे सर्वच लोक, बांगरे मॅडम, पाटील मॅडम, सर्वांनीच याच्यामध्ये आम्हाला खूप चांगली मदत केली व लोकांशी संपर्क करून त्यांना त्यांची जनजागृती केली की या ठिकाणी अशा पद्धतीचा कॅम्प होतोय व खूप लोकांनी त्याचा लाभ घेतला. तर त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो व आपल्या कार्य या कार्यक्रमाला वॅक्सिनेशनच्या आदरणीय लोकप्रिय खासदार राजनजी विचारे साहेब, विरोधी पक्षनेते विजयजी चौगुले साहेब, त्याचनंतर आमचे जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेब व आमचे इतर नगरसेवक व कार्यकर्ते आले, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा मनपूर्वक आभार मानतो.
अ, नमस्कार, मी सौ चेतना आकाश मढवी. अ, माझा प्रभाग माझी जबाबदारी या माध्यमातून अ, आम्ही इथे लसीकरणाचे नियोजन केले आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अ, मी आणि माझे मिस्टर श्री आकाश मढवी साहेब आम्ही प्रभागाच्या विकासासाठी आणि सुरक्षिततेसाठी सतत प्रयत्नशील असो.
मी सौ सरोज सोपान सरोदे, मी सेक्टर वीसमध्ये राहते आणि हा आमचा प्रभाग क्रमांक चौदा.
आमचे स्थानिक नगरसेवक श्री आकाश मढवी साहेब यांनी हा जो काय लसीकरणाचा उपक्रम राबवला हा खरोखरच स्तुत्य स्तुत्यनीय आहे आणि यामध्ये हजार रुपयाची ही लस आहे, परंतु त्यांनी तीनशे रुपये स्वतःच्या खिशातून टाकून लोकांना ही लस उपलब्ध करून दिली. खरोखरच समाजकार्य समाजकारण हे पहिलं त्यांचं ध्येय असतं आणि त्याबद्दल त्यांचं खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे.